तर यावर सुप्रिया सुळेंनी मलाही आश्चर्य वाटलं असं म्हटलं. माझा कोर्टावर विश्वास आहे, न्यायाधीशांनी विचार करून असे केलं असेल असं देखील त्या म्हणाल्या.
कारण म्हणजे ह्या देशाचे सरन्यायाधीश हे खूप मोठं पद आहे आणि माननीय प्रधानमंत्री हे खूप मोठं पद आहे. त्याच्यामुळे दोन खूप महत्त्वाच्या पदावर असणारे ते लोक आहेत आणि अर्थातच वयाने, कर्तृत्वाने ते सगळेच माझ्यापेक्षा अतिशय मोठे आहेत. त्याच्यामुळे लहान तोंडी मोठा घास मी घेणं योग्य नाही. पण साधारणपणे अशी घटना झाली नाही असं वाचनामध्ये किंवा जे काय आता वाचायला आज सकाळपासून चॅनल्सवर किंवा वर्तमानपत्राच्या ब्लॉग्समध्ये मिळतंय किंवा काही वकिलांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. पण मलाही थोडासा आश्चर्य वाटलं, पण माझा विश्वास आहे, माझा कोर्टावर विश्वास आहे आणि या देशाचे सरन्यायाधीश हे अर्थातच त्यांनी विचार करूनच हे काही केलं असेल.